ओळखिला पूर्ण विराम, बंधविमोचन राम, बंधविमोचन राम माझा, बंधविमोचन राम, बंधविमोचन राम माझा, बंधविमोचन राम. बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाम आहे बंधविमोचक. ओम बंधविमोचक प्रथमेतदुच्यते. जिज्ञासेची सुरुवात हे बंध काय हेच यानेच होते. जीवनामध्ये आपल्याला जी पदोपदी बेड्या घातल्यासारख्या, जखडल्यासारखं जी मर्यादा जाणवते, सीमा एकदा जाणवते आपल्या मनाप्रमाणे घडण्याला किंवा करण्याला, शरीर मन बुद्धीची, तर त्याला बंध म्हणतात. जे की दुःख, भीती, शोक, मोह या रूपाने प्रगट होतं. आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळे म्हणजे मोहामुळे शोक म्हणजे दुःख होत असतं, त्यालाच बंध असं म्हणतात. आणि तिथेच भयसुद्धा नांदतं. ज्या वेळेला आपण आपलं सत्यस्वरूप आत्मतत्व पाहत नाही आणि त्या ठिकाणी इतर आपल्याला स्वतःला समजतो, म्हणजे हे पंचमहाभूतांनीच बनलेलं शरीर म्हणजे मी आहे आणि ही सगळी प्राकृतिक आहे, ती मुक्ती फक्त ज्ञानाने होते. आत्मा तु सततं प्राप्तो अप्राप्तवत अविद्यया तन्नाशे प्राप्तवत भाती स्वकंठाभरणं यथा. नित्यप्राप्त असं आत्मतत्व आपल्याला अप्राप्त असं वाटतं अज्ञानामुळे, पण स्वतःच्याच गळ्यात असणाऱ्या हार जसा आपण शोधत राहतो त्याप्रमाणे तो अज्ञानाचा विषय तो वृत्ती गेल्यानंतर मिळाल्यासारखं वाटतो. याला बंध असं म्हणतात. आणि ह्या बंधनाचंच सगळे पुढे जे प्रकार आहेत, राग, द्वेष, कामक्रोध, शत्रुत्व, तिरस्कार आदी, आणि मग त्यांनी येणारे सगळे चिंता, भय वगैरे, तर ते सगळे त्या अज्ञानाचेच प्रकार असल्यामुळे अज्ञान नष्ट झाल्यावर त्याचे परिणाम हे जे सगळे विकार तेही नष्ट होतात आणि निर्मळ शुद्ध असं सात्विक असं त्याचं मन होऊन जातं, गुणातीत असं त्याचं मन जे आहे ते होऊन जातं.
स्वयंप्राप्त आहे त्या सुखामध्ये स्थित होतो. ही किमया जे करतात त्याला बंध विमोचक, बंधमोचक असं म्हणतात. असे गुरुदेव होते. आपल्या प्रवचनातून, लिखाणातून आणि व्यवहारातून, आपल्या सानिध्यातून आणि संपर्कातून त्यांनी कितीतरी लोकांना या अज्ञानाच्या बंधनातून मुक्त केलं. स्वतःच्या मर्यादा सोडून एक आत्मविश्वास दिला, साधनेच्या मार्गावर चालायला शिकवलं आणि ते सुंदर सकाळ ज्ञानाची त्यांच्या आयुष्यात घडवली. ओम बन्धमोचकाय नमः. ओम बन्धमोचकाय नमः.